प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं भिंगार शहरातील सैनिकनगर येथील अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांची जयंती असल्यानं सैनिकनगर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पाटी आहे. त्या ठिकाणी दरवर्षी पाटीची रंगरंगोटी आणि चौथऱ्याची डागडुजी केली जाते. मात्र त्या ठिकाणी असलेल्या देशराज ठाकूर, ज्ञानसिंग ठाकूर, सुधा ठाकूर, कृष्णा ठाकूर, अरुण ठाकूर या व्यक्तींनी सदर ठिकाणाच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पाठीभोवती असलेला चौथारा तोडून जातीवाचक शिवीगाळ केली असल्याची घटना एकतीस जुलै रोजी घडली आहे. त्यामुळे सकल मातंग समाजाच्या वतीनं समाजकंटकांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून रिव्हॉल्व्हरचं लायसन रद्द करावं, तसेच जयंती होऊपर्यंत त्या व्यक्तींवर तडीपारीची कारवाई करावी अशी मागणी सकल मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
ज्या ठिकाणी अण्णाभाऊंची पाटी ज्या ठिकाणी आहे आज वीस वर्षापासून, त्या ठिकाणी ह्या वर्षी मोठ्या धूमधडाक्याने ती जयंती करायची होती. म्हणून पूर्वीचा जो चौथरा होता तो काढून नवीन बांधायचा होता, आहे त्याच मापाचा. परंतु ह्या ठिकाणी हा देशराज ठाकूर आणि ज्ञानसिंग ठाकूर यांनी या गोष्टीला मज्जाव केला. ज्या विटा वगैरे होत्या तो काढल्या त्याने आणि त्याला आम्ही मज्जाव केला का तुम्ही असं करू नका, तर त्याच्यावरती त्याने आम्हाला बंदुकीचा धाक दाखवला आणि जातीवाचकही बोलला तो आम्हाला, ते आता मी सांगू शकत नाही. तर हे प्रकार असे सदर प्रकार थांबले पाहिजे, कारण की पूर्ण मोहल्ल्यामध्ये वस्तीमध्ये असा धाक दाखवतात. दरवर्षी काही जरी असेल, कुठलाही सार्वजनिक गणेशोत्सव असेल, काही असेल, तर त्या ठिकाणी येऊन गालबोट लावण्याचं काम हा देशराज ठाकूर करत असतो आणि त्याची मुलं करत असतात.
जयंतीच्या उत्साहामध्ये खऱ्या अर्थाने गालबोट लावण्याचं काम केलं. देसराज ठाकूर आणि त्याच्या मुलाने जो तो पाटीचा चौथारा होता तो उभा केला होता तो सुद्धा पाडण्याचा कार्यक्रम या गुंड माणसांनी या ठिकाणी केलेला आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की याला आवर घाला आणि जर आवर घातला नाही, लहुजी सेने लहुजी सेने लहुजींचे सैनिक जे आहेत ते हातात दांडकं घेऊन देसाडा कुटुंबाला निश्चितपणाने जागेवर आणल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही. समाज अतिशय मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करायला तयार झालेला आहे, पण जर पोलीस प्रशासनाकडून खऱ्या अर्थाने जर कारवाई सुरू जर नाही झाली तर समाजाला कायदा हातात घ्यावा लागणार आहे. समाजाची मागणी अशी आहे की ज्या महापुरुषाची विटंबना केली, तो देशराज ठाकूर आणि त्याचे जे मुलं गंडू गुंड प्रवृत्तीचे मुलं आहेत, त्याचा जो परिवार आहे त्यांना त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. दुसरी मागणी आमची अशी आहे, ज्या देशराज कुटुंबावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत त्यांना तडीपाराची कारवाई करा. आमची तिसरी मागणी अशी आहे की ज्या पोलीस प्रशासनाने आणि सरकारने त्यांना जे लायसन धारक जे रिव्हॉल्वर दिलेला आहे त्या रिव्हॉल्वरचा धाक दाखवून समाजामध्ये भीती निर्माणाचं काम करण्याचं काम त्यांच्याकडून सुरू झालेलं आहे. समाजासमोर कुत्रे त्या बंदुकीच्या गोळीने मारतात आणि त्या समाजातल्या गरीब गोरगरीब जनता त्या ठिकाणी राहते आणि त्या समाजाला सांगतात की जर ए जर तुम्ही सुधारले नाही, जर आमच्या नादी जर लागले, जसे कुत्र्यांना गोळी घातली तशी तुम्हाला सुद्धा एकेकाला गोळी घालू, अशा प्रकारची धमकी देण्याचं काम या ठाकूर कुटुंबाकडून सुरू झालेलं आहे.
सदर घटनेतील आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये सध्या सुरू आहे. यावेळी भारतीय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुनील उमप, प्रवीण वाघमारे, रोहित लोखंडे, वामन मामा पगारे, सुनील नवगिरे, प्रदीप वावरे, प्रकाश घोरपडे, नवनाथ शिंदे, नाना गडसिंग, गीताराम काळे, गणेश आढांगळे आदींसह मातंग समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सी न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहमदनगर.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.